Maharashtra Crime, खबर ताजी, विश्वासाची.
हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील काळम्मावाडी वसाहत स्मशानभूमीजवळ घडलेल्या शुभम सादळे याच्या खुनाचा गुन्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अवघ्या 2 दिवसांत उघडकीस आणला आहे. 29 जानेवारीच्या रात्री 9:30 ते 10च्या सुमारास शुभमचा निर्घृण खून करण्यात आला होता. मुख्य आरोपी दर्शन कांबळे याच्या बहिणीला पळवून नेण्यास शुभमने मदत केल्याच्या रागातून हा प्रकार घडला. दर्शन कांबळे, सागर माने आणि त्यांच्या साथीदारांनी शुभमवर धारदार शस्त्राने पोटात वार केले होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली दोन तपास पथके तैनात करण्यात आली होती. कर्नाटक आणि कोल्हापूर परिसरात शोध घेतल्यानंतर अतिग्रे फाटा येथे सापळा रचून दर्शन महेश कांबळे, सागर सुनील माने आणि प्रथमेश उर्फ पप्या रवींद्र कांबळे या तिघांना ताब्यात घेण्यात आले. तपासात आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून यातील सागर माने हा सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले आहे. हातकणंगले तालुक्यातील या संवेदनशील गुन्ह्याचा अत्यंत कमी वेळेत छडा लावल्याबद्दल पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि त्यांच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.